मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये सात पाटी विक्रीसाठी आहेत सुकाळे गोट फार्ममध्ये. हे पहा, सात मधली एक पाट पहा, बाकी पुढे पाहूया. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी पाच. चला मित्रांनो, एक एक करून आपण सात पाटी पाहणार आहोत. क्वालिटी पाहू शकता आपण. यानंतर ही दुसरी पाट पहा. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत साती पाटी. सातमधल्या तीन पाटी दोन दात झालेल्या आहेत आणि चार पाटी आदंत आहेत. ही तिसरी पाट पहा, फुल क्वालिटीमध्ये आहेत पाटी, टॉप क्वालिटी बीटल. यानंतर ही चौथी पाट पहा, हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये आहेत पाटी. आणि यानंतर ही पाचवी पाट पहा, टॉप क्वालिटी बीटल, तीन पाटी दोनदा झालेल्या, चार पाटी आदंत. आणि यानंतर ही सहावी पाट एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर ही सातवी पाट पहा. सात पाटी आपण पाहिलेल्या आहेत, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत. तीन पाटी दोनदा झालेल्या, चार पाटी आदंत. सुकाळे गोट फार्म, लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस पासष्ट पन्नास तेवीस. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.